हगवणेंच्या वकिलांचा न्यायालयात धक्कादायक युक्तिवाद. Pune वैष्णवी Hagavne आत्महत्या प्रकरणातील आरोपींना कोर्टात हजर करण्यात आले होते. आजच्या सुनावणीदरम्यान हगवणेंच्या वकिलाने कोर्टामध्ये धक्कादायक युक्तिवाद केला. वैष्णवीच्या आत्महत्येचे मुख्य कारण वेगळंच असल्याचे त्यांनी कोर्टाला सांगितलं. तसंच वैष्णवीला मोबाईलमध्ये नको त्या व्यक्तीशी चॅट करताना पकडले होते. चॅट करणाऱ्या व्यक्तीने त्रास दिला असावा म्हणून तिने आत्महत्या केली असावी असा धक्कादायक दावा हगवणेंच्या वकिलांनी केला. आजच्या सुनावणीदरम्यान Hagavne कुटुंबियांच्या वकिलाने कोर्टात वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय घेत अनेक गंभीर आरोप केले. वैष्णवीची टेंडन्सी सुसाईड करण्याची होती. तिने अनेकदा आत्महत्येचा प्रयत्न केला होता. तिला एका व्यक्तीसोबत चॅट करताना पकडले गेले होते. समोरून तिला त्रास दिला गेला असेल म्हणून तिने आत्महत्या केली असावी असा दावा हगवणेंच्या वकिलांनी केला आहे. वैष्णवी Hagavne आत्महत्या प्रकरणामध्ये तिच्या नवऱ्यासह पाच जणांना अटक करण्यात आली आहे. पोलीस कोठडी संपल्यामुळे आरोपी शशांक Hagavne, राजेंद्र Hagavne, लता Hagavne, करिश्मा Hagavne आणि सुशील Hagavne यांना कोर्टात हजर करण्यात आले होते. कोर्टाने आरोपींच्या पोलीस कोठडीत वाढ केली आहे. शशांक Hagavne, लता Hagavne आणि करिश्मा Hagavne यांच्या पोलीस कोठडीत एक दिवसाची वाढ करण्यात आली, तर राजेंद्र Hagavne आणि सुशील हगवणेच्या पोलीस कोठडीत एकतीस मे पर्यंत वाढ करण्यात आली आहे. दरम्यान हुंड्यासाठी सासरच्या मंडळींकडून होणाऱ्या छळाला कंटाळून वैष्णवी हगवणेने टोकाचे पाऊल उचलले होते. वैष्णवीला शारीरिक आणि मानसिक त्रास दिला जात होता. या त्रासाला कंटाळून वैष्णवीने सोळा मे रोजी गळफास लावून आत्महत्या केली होती. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर सतरा मे रोजी तिचा नवरा शशांक, सासरे राजेंद्र, सासू लता, नणंद करिश्मा आणि दीर सुशील विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होताच वैष्णवीचा नवरा, नणंद आणि सासूला अटक करण्यात आली होती. पण तिचे सासरे आणि दीर हे फरार होते. या दोघांना सातव्या दिवशी अटक करण्यात आली होती.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.